तर आम्ही आलोय फलटणची रामयात्रा फिरायला, बघू शकता तुम्ही. येऊ. चला आता पाळण्यात बसणार आहे आम्ही. ए कुठल्या ह्यात बसायचं? आकाश पाळण्यात बसायचं का ह्यात बसायचं अगोदर? ह्यात बसायचं का अगोदर?
ए ह्यात बसा की, ह्यात बसा.
हा बोली तिकडे ह्यात बसते का? बसते तू भारी चालायचं बारकी पोरं घेऊन. तुझ्यासारखी लहान लहान लेकरं आहेत ती. आहे का? हा खतरनाक भेटली मग मामीला. तू मामीला घरी घेऊन. दादू कुठे?
दादू बसलाय त्या ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये बसला का? आता आलं. ब्लॉग चालू आहे आमचा. जरा म्हणलं थोडं थोडं.
यार जाणार आधी.
अरे तू ह्यात बसली? ह्यात का? ह्याच्यात का? अच्छा ह्याच्यात चाललाय का? आम्ही ह्याच्यात ना आलो लगेच त्याच्यात 2च मिनिटात आलो. चला हा बोली चल. आलो सोनू आलो. त्याला एक तर सोड नको, चुकायचं नाही तर तो. चला ओ कॅशियर, कॅशियर तिकीट काढा.
हो तुम्हीच घ्या तुमच्या.
तिकीट काढू दे की. तू सांग, तू सांग की त्यांना मग.
मोठा झाला
चल
तो डायरेक्ट
चला कॅश भाऊ येतंय का? का हो? अशा तऱ्हेने आयो चालू झालंय
काय नीट लावाय तर नीट करायचं.
ब्रेक डान्स. लवकर आम्ही बसतो ह्याच्यात.
एक जगह जागा राहील तो.
ए काय म्हणते, काढू का?
नाही, ती जागा नाही म्हणून तुला म्हणतोय जा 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 करतो म्हणताय.
ए पोरे ए काय बघते? अशा तऱ्हेने आता आम्ही बसतोय. लवकरच वहिनी अशी ढगात झाल्यासारखी गेल्यासारखी करणार आहे. ए वहिनी आम्ही बसलोय. आबोली आणि मी दोघं वेगळ्या वेगळ्या पाळण्यात बसलोय, कारण की एका ह्याच्यात दोघच जण बसतात. मग माझी बहीण पायल आणि आबोली दोघे बसले. आता मी एकटाच बसलो इथं. काय हो काय करता, कसं बसवायचं? ओके ओके पॅक झालं. ए ते पॅक करा, केलं का? ओके. तर अशा तऱ्हेने आता लवकरच ब्रेक डान्स चालू होणार आहे.
तुला काही काय ते बघू शकता आमच्या फलटणची रामयात्रा एकदम मस्त आणि सुंदर अशी. हा बोली, हा बोली, ये इथं. नाही का ग, ती एकटी घाबरेल, घाबरेल ती एकटी. हा कोण नाही, तो बसतच नाही आता. काल पण आम्ही आलतो पण तो बसला नाही तिथं. अयो झालंय चालू आता, अशा तऱ्हेने चालू झालेला आहे. अरे बापरे, हा बोली इकडे बघ. अयो अयो, अरे बापरे, ओ आयो, आई शपथ, लय बेकार हा. अयो, अशा तऱ्हेने ब्रेक डान्सने डान्स करायला सुरुवात केली. येऊ हे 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 करा. अयो आई शपथ, आई शपथ. थांबा मोबाईल ठेवतो, पडल. तर आता चला, हे पर्स घे पर्स. चला आता बसतोय आम्ही नावडीत.
ये इथं थांबा
चला ये बाहेर.
तिथं थांबा, तिथं थांबा,
कुठं? इथं का? इथं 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 2 मिनिटं इथं थांबा, 2 मिनिटं इथं थांबा, 2 मिनिटं इथं थांबू आणि लगेच जाऊ. ते जाऊ दे सगळे आउट, पहिले बसलेले सगळे बाहेर आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. तर आता केलं चालू त्यांनी. अजून चालू नाही झालं एवढं.
तिकडे बसा, इकडे या साईडला तिच्या.
हा तिकडे बस आजोबा.
भाऊजी नाहीत का बसत?
ए दत्ता बसतोय का?
भाऊजी या ना.
हा, पुढं पुढं पकड, पुढं नाही पकडायचं, असं मागं पकड, मागं खांद्यावर नाही काढतात, असा खांद्याच्या मागून, पाट्यांच्या मागून असं हटतात, असं जर असं. तर एवढे चालू झाले राईड करते हुए हमारे वरद भाव और वीडियो उतारते हुए हमारी छोटी बहना. अभी बहुत ऊपर जाने वाला है ये. काय होतंय, काय होतंय? अबोली, अबोली, हे, हे, हे. अजून लय वर जाणार आहे बघ तू. अबोली, काय होतंय? अबोली, अबोली, माझ्यासोबत भांडणार का? भांडणार होय? हा, भांडणार, भांडणार. ए, अजून वरने, अजून वरने, अजून वरने. माझ्यावर भांडणार म्हणते ती. नाही, अजून वर नाही, नाही, तू वर नाही, अजून, अजून जोरात, अजून वर. हा, हात सोडू नको, पडशील. हात सोडू नको, हात सोडायचा नाही, हात सोडायचा नाही. नजर हटी दुर्घटना घटी. काय होतंय? भांडणार होय? हा, मला चिमटा घेणार का? चिमट, चिमटा घेणार का मला? टच करणार का? हा, ताप देणार होय? हा, चिमटा घेणार का? चिमटा नाही ना? घाबरत नव्हती ना तू? घाबरत नव्हती ना? नाही घाबरत. ए, फिरव रे वर एकदा.
आधी ना. ए अरे फिट आली का हिला? ए अरे काय आलं, दाखली बसली काय?
ओ मास्क करा मास्क.
अरे तिला म्हणलं भांडणार का? तिला म्हणलं चिमट काढणार का चिमट? घाबरत घाबरत नव्हती ना? घाबरली का? घाबरली ना? मगाश काय म्हणली? मी घाबरत नाही. मगाश म्हणली का नाही मी घाबरत नाही? हा? त्यांच्यासारखी अशी लेकरं घेऊन आपण कधी बसणार आपण? हा, पुढच्या रामेंद्र बघ, त्या ताईंच्या मांडीवर एक, त्या दादांच्या मांडीवर एक, एक मध्ये बसले दोघांच्या.
पुढच्या रामे.
चला चला चला, पैसे संपलं, पैसे संपलं. बेकार बे. अरे कशानं ब्रेक कशानं दाबतोयस तू? ए ब्रेक कशानं दाबतोय? ब्रेक. ओ <laughs> आता अशा तऱ्हेने. अरे बापरे, मोबाईल हाय हाय हाय. तर आता आम्ही चाललोय आकाश पाळण्यात बसायला. ए कुठे जायचंय वैभव? कुठे जायचं? खायला जायचंय?
तुम्हाला आकाश पाण्यात बसवायचं.
बर चला आकाश पाळण्यात. आता अशा तऱ्हेने आम्ही आकाश पाळण्यात चाललोय. ब्लॉग बनवतोय आम्ही. You understand?
I know, I त्या बिचाऱ्या बहिणीला त्रास होता. तू 3 वेळा बसलाय.
हा वहिनी त्रास देते ना. ती कसं आता
काय त्रास देत नसते.
तिला म्हणलं बस करणार का? हे बघ हे बघ हे बघ, वहिनी कशी बस करते. दिसलं का तुला?
दिसत नाहीये, दिसत नाहीये, दिसत नाहीये.
दिसत नाहीये. हो हो नीट बघ, दिसलं का? हो गोचकुरे दिसले का? दिसले का आता? चला परत दिली मला हातात वागवायला बायको ना माझ्या. काय बायको तुझे तू वागव.
द्यायचंय.
हा चला, त्यातले पैसे. चला आता आम्ही बसतो आकाश पाळण्यात.
तू अडकवायला पाहिजे पाटणीला.
पटणीला.
हा ती आत्ता आत्ता
ए नाही तुटलं नाही ते. ते असं पण असतं, असं वन साइड गेला कसं माहितीये का?
गळ्यात घाला त्याच्या वहिनी डायरेक्ट.
त्याच्या गळ्यात घाला डायरेक्ट गळ्यात. नाही नाही, तसं तसं नाही, तसं नाही.
काय असं वय बघितलं का? ए नाही बाबा जरा.
आमकी
ए वय बे ए अर्गत की वर.
हा आता कसं दिसतंय.
अशा तऱ्हेने माझे बहीण भाऊ माझी चेष्टा करतात. तर आता आम्ही चाललो आकाश पाळण्यात बसायला. चला चला की पायल चल वर.
पायल
नाही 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 काय नाही, आम्ही नाही बोलायचं.
पायल कुठे गेली? आकाश पाळण्यात.
आकाश दादा कसं करत होता वर.
वय बे बसायचे का?
अरे बसा ना, बसा जाऊ.
चला तर अशा तऱ्हेने आता आम्ही बसतोय लवकरच. चला. ए आकाश पाळण्यात बसायचे का? घाबरणार नाही ना? आणि घाबरली तर? नाही घाबरत. आणि घाबरली तर?
नाही घाबरत, ह्याच्यात नाही घाबरत, नाही घाबरत.
हा नाही घाबरत. बर चला बघ. अशा तऱ्हेने मॅडमने उलटी केली आकाश पाळण्यात बसून. घाबरत नाही घाबरत नाही म्हणून अशी घाबरली, उलटीच केली. होय आता उतरायचंय का परत एकदा एक राऊंड? हा उतरायचंय? थांबा उतरू उतरू. हो का आता विषय काय माहितीये का? विषय तर इज्जतीचा आहे. तर ही ए तर बघा कसं आहे शेवटी अबोली घाबरली. मी घाबरत नाही म्हणली, घाबरत नाही म्हणली, खतरनाक विषय झाला. काय खायचं तुला पिझ्झा? सगळी धुळीतली उडते, इथला नको आपण बाहेरचं खाऊ काय तर. हा तर अशा तऱ्हेने आमचं आता पाळण्यात बसायचं नियोजन संपलेलं आहे. आता आम्ही काहीतरी खायच्या मार्गात आहे. जरा बघू आता कसं होतंय काय. पाणी प्यायचंय, पाणी बॉटल घेऊ. चला बाहेर चला, इथनं बाहेर जाऊ चला. वऱ्या कुठे? वऱ्या ए पोरी कुठे आहेत? त्यांना खायला नाही तुझ्यांना आता. कुठे गेल्या का ह्या दोघी? हा बोली. ए काय ह्याच्यात उड्या मारायच्या का तुला? हा मारायच्या? हा इकडे बघून बोल बर, इकडे बघून बोल बर. त्याच्यात उड्या मारायच्या त्याच्यात. अगदी मागचं मिकी माऊस. जायचं वे. चला चला. अशा तऱ्हेने आम्ही आलोय आता अमूलच्या आईस्क्रीम पार्लरमध्ये. तर आता सगळ्यांना थंड थंड आईस्क्रीम घेऊन मस्त असं म्हणजे नाही का सगळ्यांनी अशा उलट्या केल्यात. वहिनीला पाणी घ्यायचं हो, पाणी बॉटल एक द्या हो पहिली दादा.
तर आता काका, पहिली पाणी बॉटल देता का? अशा तऱ्हेने मॅडम अशा डोक्याला हात लावून बसलेत, कारण की ते पाळण्यात वकलेत.